चला मुलांनो, आज आपण 5 अंकी संख्या कशा वाचायच्या हे पाहण्यासाठी एक खेळ घेणार आहोत आणि या खेळाचं नाव आहे अंकांची संगीत खुर्ची. कोणता खेळ आहे?
अंकांची संगीत खुर्ची.
या संगीत खुर्चीमध्ये म्युझिक सुरू झालं की हे अंक पळायला सुरुवात करतील आणि म्युझिक थांबल्यानंतर हे अंक खुर्च्यावरती बसतील. कोणतेही 5 अंक बसणार आहेत, त्या तुम्हाला संख्या वाचायची. आलं का लक्षात तुमच्या? बर, चला म्युझिक स्टार्ट. तर खुर्च्या न मिळालेले अंक इकडे येऊन उभे राहा. चला अंक वरती घ्या सगळ्यांनी. हे खुर्चीवर बसलेले संख्या कोण वाचू शकेल? आयुष्या वाचून दाखव.
75,094.
पुढे वाच. चला,
75,094.
बरोबर आहे का रे?
हो.
बर, आता ही जी संख्या आहे यातून मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या कोण बनवू शकेल? राज, चल बनवून घे.
बस तिथं. खुर्ची बस, खुर्ची बस की. तुला खुर्ची बस बस की. चप्पल काढून बस.
बरोबर बनले का रे ही संख्या?
होय.
बर, वाचून दाखव कोणती संख्या बनवलीस तू मोठ्यात मोठी?
97,540.
बरोबर. तर ह्याच अंकापासून बनणारी पासून लहानात लहान 5 अंकी संख्या कोण बनवेल? राधिका, चल बनवून दाखव. तू एक. तर ही बनलेली संख्या वाचून दाखव.
बस की.
40,579.
बस बाळा. खुर्ची बस, चप्पल काढ.
बरोबर आहे का रे?
हो.
चप्पल काढून बस.
मग चला, बरोबर आहे तर टाळ्या वाजवा. चला म्युझिक स्टार्ट.
तिथं ठेव जा चप्पल. जा की इकडे. चप्पल तिथं ठेव जा की.
डोक्यावरती पाठवा. चला, ही बनवलेली संख्या कोण वाचेल?
तेजू चल वाचून दाखव संख्या.
98,704.
छान, बरोबर आहे का रे?
हो.
बरोबर असेल तर टाळ्या वाजवायच्या जोरात. चला, या दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या 5 अंकी कोण बनवू शकेल? चल बनव.
जा तिथं. ये जा जा. चप्पल काढून जा की जा दीदी जा. जा की ये जा.
आता ही बनवलेली संख्या तू वाचून दाखव.
तुला तिथं चप्पल घाल जा. जा दीदी
98,740.
तर ह्याच अंकापासून बनणारी लहानात लहान 5 अंकी संख्या कोण सांगेल? आयुष्या चल. तर ह्या अंकांची लहानात लहान 5 अंकी संख्या कोणती बनली ती वाचून दाखव.
जा की देत जा. ए ये जा.
40,789.
जा चप्पल काढ.
बरोबर आहे का रे?
तुझी तिथे चप्पल
व्हेरी गुड. चला म्युझिक स्टार्ट.
जा की चप्पल काढ. ये जा. ये जा. चप्पल काढ तिथे.
बंद कर. Very good. ही संख्या कोण वाचेल? चल वाचून दाखव.
76,580. 583.
बरोबर आहे का रे? कोण बरोबर वाचून दाखवेल?
नाही.
चल वाचून दाखव.
76,583.
76,583.
583.
टाळ्या वाजवा. चला, ह्या दिलेल्या आता हे खुर्चीवर बसलेले जे आपले अंक आहेत त्याच्यापासून मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या कोण बनवेल? रुंजीत चल बनव. वेळ पटपट खुर्च्या सोडायच्या तुम्ही रे. चला वाचून दाखवा संख्या.
87,653.
बरोबर आहे का? चला आता याच्यापासून लहानात लहान 5 अंकी संख्या बनवून दाखवा. तेजू चल,
काय म्हणा?
तू बनवलेली संख्या वाचून दाखव.
35,678.
बरोबर आहे का रे? Very good. तर म्युझिक स्टार्ट. अंकांची संगीत खुर्ची पुन्हा सुरू.
ए ये जा चप्पल काढ जा. जा. चप्पल काढ जा. जा की.